परभणी लोकसभा निवडणुकीचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार एम I एमचे उमेदवार आलमगीर मोहम्मद खान यांची घोषणा भारिपचे प्रमुख ॲडव्होकेट डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर यांनी केली. तर परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांना उमेदवार आलमगीर मोहम्मद खान यांनी अभिवादन केले आहे. यावेळी डॉक्टर धर्मराज चव्हाण, ॲडव्होकेट इम्तियाज बेग यांच्यासह असंख्य बहुजन वंचित आघाडीचे कार्यकर्ते फार मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तर यावेळी कार्यकर्त्यांमध्ये एक नवचैतन्य निर्माण झालं होतं आणि याचाच एक भाग म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा व शिवाजी महाराज यांचा पुतळा या दोन्ही ठिकाणी त्यांना अभिवादन करून अक्षरशः फटाक्याची आतषबाजी करण्यात आलेली आहे. आपण पाहूयात.
जय भीम, जय भीम, अस्सलाम वालेकुम। मैं शुक्रगुजार हूँ अल्लाह सुब्हानहू व तआला का और जनाब प्रकाश अम्बेडकर साहब अध्यक्ष वंचित बहुजन आघाड़ी और जनाब अलहाज असदुद्दीन ओवैसी साहब सदर कुल हिंद मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन का, जिन्होंने मुझे परभनी से लोकसभा का उम्मीदवार मुंतखब किया है और मैं उनके भरोसे पर पूरी कोशिश करूंगा कि उनके भरोसे पर खरा उतरूं।
हां सर, बोला. प्रेस चालू, प्रेस नाही नाही उमेदवाराचा प्रेस चालू. आलमगीर खान डिक्लेअर झाले ना, पूर्ण प्रेस आली आहे. आलमगीर खान डिक्लेअर झाले ना तर ते पूर्ण प्रेस चालू आहे, पूर्ण प्रेस आली मार्फत आलेला आहे. नाही आपले ते नंतर तुम्ही ह्याच्यात
और यहाँ परभनी में जिस तरह के हालात हैं और जिस तरह की राजनीति की जाती है, उस चीज़ को हम यहाँ पर ख़त्म करने के लिए मैदान में आ रहे हैं। जो राजनीति एक दूसरे को ये समझने की कोशिश की जाती है कि कभी शिवसेना और कभी राष्ट्रवादी कांग्रेस, और आज तक इतने सालों में परभनी का विकास क्या किया गया। अब यहाँ पर हम इस जिम्मेदारी के साथ मैदान में उतर रहे हैं कि एक खासदार एक खासदार की तरह नहीं रहेगा, बल्कि के एक जनता का खासदार रहेगा, जो जनता के बीच रहकर जनता की सेवा करेगा और इस परभनी की तरक्की के लिए जो भी काम कर सके वो काम करेगा और कोशिश करेगा कि आने वाले कल में परभनी को स्वर्ण पर, पर, परभनी बनाने की कोशिश करे।
स्टार्ट.
वंचित बहुजन आघाडीचा लोकसभेचा परभणी लोकसभेचा उमेदवार आज आलमगीर खान अखिल मोहम्मद खान यांच्या रूपाने त्या जाहीर झालेला आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि दख्खन दख्खनी शेर बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आज या शिवसेनेच्या मा जो शिवसेनेचा आतापर्यंत बालेकिल्ला म्हणून आपण समजला जातो, हा बालेकिल्ला मोडण्याचा आणि इथं धुळीस मिळवण्याचा प्रयत्न हा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून होणार आहे.
असं म्हटलं जातं परभणीमध्ये की शिवसेनेचा हमाल जरी उभा केला तरी तो इथं निवडून येतो, पण आज तशी परिस्थिती नाही आहे. विकासाच्या नावावर जर तुम्ही बघत असाल तर परभणी ही पूर्णपणे भकास झालेली आहे. आपण उदाहरण देत असताना जगात जर्मनी आणि भारतात परभणी असं म्हणतो, पण आता असं म्हणायची वेळ आलेली आहे की भकास पर शिवसेना आणि भकास परभणी हे इथलं इक्वेशन झालेलं आहे. ते इक्वेशन मोडीत काढण्याचं काम हे वंचित आघाडीच्या माध्यमातून होणार असं आहे. आणि त्याच अनुषंगानं जे राष्ट्रवादीचे इथले उमेदवार आहेत किंवा अजून दुसरे काही उमेदवार आहेत हे सक्षमपणे शिवसेनेला टक्कर देण्यासारखे उमेदवार नाही. तर आमचा हा वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार हा हायली क्वालिफाईड आहे आणि त्यातल्या त्यात एक सुशिक्षित सुसंस्कृत नेतृत्व देण्याचा प्रयत्न हे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून परभणीसाठी होणार आहे. आणि आतापर्यंत या शिवसेनेनं परभणीची परभणीचा विकास जो धुळीस मिळवला, इथं जे गुंडगिरीचा उच्चार मांडला, इथं फक्त साटेलोट्याचं राजकारण करायचं, तू मला सांभाळ मी तुला सांभाळ, या असल्या राजकारणाला, या परभणीच्या असल्या राजकारणाला मग ते काँग्रेस राष्ट्रवादीचा असू देत किंवा शिवसेना बीजेपीचा असू देत, यांना धुळीस मिळवण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून इथं आम्ही करणार आहोत. एम I am, Bharip Bahujan Mahasangh, Vanchit Bahujan Aghadi, लाल सेना आणि तत्सम आमच्या ज्या अलाइड संघटना आहेत त्या एकमुखी आणि रात्रीचा दिवस करून इथं वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठीचा प्रयत्न करणार आहे. अनुषंगाने आम्ही इथं वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आलमगीर खान साहेब हे पूर्ण ताकदीनिशी इथं लढणार आहेत. आणि मला वाटतं की इथला हा आमचा येणारा हा परभणीचा खासदार हा सुसंस्कृत आलमगीर खानच्या रूपाने एक सुसंस्कृत खासदार आम्ही या परभणी जिल्ह्याला देणार आहोत.
जो है सो हमारे कुल हिंद मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन के सदर अलहाज बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहब और वंचित बहुजन आघाड़ी के सदर एडवोकेट प्रकाश बाला साहेब अम्बेडकर साहब का शुक्रगुजार हूँ कि उन्होंने एक काबिल शख्सियत जो कि एक सॉफ्टवेयर इंजीनियर है, आलमगीर खान पिता अखिल अहमद खान, इनको जो है सो रुकन पार्लियामान की इलेक्शन लड़ाने के लिए परभनी से मुंतखब किया है। मैं उनका काफ़ी शुक्रगुजार हूँ और मुझे लगता है कि आए आने वाले दिनों में परभनी का जो है सो भविष्य बदलने वाला है। और ये जो उम्मीदवार है ये क्वालिफाइड पोस्ट ग्रेजुएट आदमी है, इंजीनियर है। और इसी तरह आप अगर से देखेंगे तो रियासत महाराष्ट्र में तकरीबन जो वंचित बहुजन आघाड़ी के उम्मीदवार है ये ज़्यादा से ज़्यादा क्वालिफाइड लोग हैं। और मैं ये उम्मीद करता हूँ कि परभनी के अवामुन्नास और ख़ास करके कुल हिंद मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन, लाल सेना, वंचित बहुजन आघाड़ी और भरी बहुजन महासंघ के कार्यकर्ते और तत्सम पक्ष के कार्यकर्ते ज़्यादा से ज़्यादा ताकत लगाकर और अच्छी से अच्छी मेहनत करके आलमगीर खान साहब को कामयाब करने की हम कोशिश करेंगे।